पंढरपूर नगरपालिका निवडणुकीची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. भाजपने स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे, तर दुसरीकडे परिचारक विरोधी आघाडीने नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरून घमसान सुरू झाले आहे. ऐनवेळी प्रणिता भालके यांनी इच्छुक असल्याचे जाहीर केले. त्यामुळे माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांनीही नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढण्यावर आपण ठाम असल्याचे जाहीर केले आहे. नगरपालिका निवडणूक भाजप नेते माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या नेतृत्वाखाली लढवली जाणार आहे. परिचारकांनी मागील काही दिवसापासून तशी तयारी देखील सुरू केली आहे. यंदा भाजप या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे परिचारक गटाच्या सौ वैशाली सुनील वाळुजकर यांना भाजपची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपकडून सौ श्यामल शिरसट, सौ स्मिता आदटराव यांनी उमेदवारीसाठी मागणी केली होती. मात्र सौ वैशाली वाळुजकर यांनी उमेदवारी मिळवण्यात बाजी मारली असल्याचे समजते. आज उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.